हाय मित्रांनो, का आमची नवरी हा का कशी नवरी नटली या हा का. ग बाई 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 ग, माझी नवरी गारट्या गोरट्याची कशी अंगावर घेऊन बसली. हे ग जानू, जानू गार लागतंय वे तुला?
मम्मी काय म्हण
अंगावर घेऊन बसलंय ग बाळ माझं, नको म्हणतंय देऊ. काय काय काढू वय, काढू
हम्म.
नाही, नको काढू म्हणती, नको काढू.
काढू. अगं बाई ग, माझी नवरी कशी दिसती ग छानपैकी, डोळं मोठं मोठं केलंय.
बटाट्यासारखे.
टाकू का? बघू टाकते, ये इकडं. हा ये ये इकडं टाकते. टाकू का अंगावर टाकू?
गारठ्याचं बाळा गार लागत नाही म्हणजे नीट बस तिथं.
ऐकते काय ती?
टाक अंगाव टाक म्हणते, काढू नकोस.
काय काय करू? अंगावर टाकू?
हा
हं, तुझं ऐकायचे बघ, हो म्हणते.
हा
बरं थांब टाकते. अंगावर टाक म्हणते का काय? घे.
तसं पण नकोय आता.
थांब थांब काढते, ही घे.
हा. बस का?
काय म्हणते तू?
तू काय म्हणती जानू? काय कळना पण तुझं.
टाक आता अंगावर, टाक बाई, टाक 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 टाक.
टाकू का अंगाव? हे अंगाव टाकू का? टाकू का अंगाव? टाकू का?
खेळायमध्ये येत असेल त्याला. टाक तू टाक.
काय करते काय करते काय करते हे नको.
आता पप्पा कशाला पाहिजे तर? कशाला पाहिजेत पप्पा?
हम्म.
टाक अंगावर तू टाक.
नको टाकू
गप्पे काय पण सांगू नको.
काना टाक, काना असं.
हे काय सांगते ते, टाका अंगाव टाक.
नाही नाही नाही
काना टाक की.
रामदेव बाळा बस आपलं गारट्या गुरट्याचं गार लागतंय, थंडी सुटली जास्त.
नाही आपलं बस बस. हा बस तिथं नीट बस नीट बस.
बस तिथं गप देवा गोत बशा.
आमचं कुत्र आणि त्या पुरे सांगते त्या टाका अंगाव टाका अंगाव.
काल कशी मांडी येऊन बसलेली, काल कशी मांडी येऊन बसलेली.
हा मांडी येऊन बसती की, पण ती गार लागतंय म्हणून ही
हे बघ हे बघ.
आणि
करते, वाकळ घेऊन आले.
इकडे वाकळ काढ के जाम, इकडे वाकळ काढू.
नको राहू दे.
काय कुठं
जानू
जानूची वाकड पण आहे आमच्या.
जायचंय कुठं जायचंय?
काहीतरी सांगायचंय.
इकडे या. इकडे या.
नाही ग.
शिवला जायचंय शिवला जायचंय शिवला जायचं बाहेर जायचं बाहेर.
थांब जरा.
हा चल चला बाहेर चल.
हो शिवला जायचंय.
थांब, हे काढून ठेव. हं, चला चला शिवला.
बाहेर बघा भुगो एक आधी.
वाकळ विकळ घेऊन येऊन नुसती बारी टकी बसली ती.
नाही नाही, शिवला नाही जायचं पप्पा.
शिवला नाही जायचं? काय पाहिजे जानू तुला?
काय पाहिजे बाळा?
खाऊ.
खाऊ पाहिजे?
तिथं दूध ठेवलंय ना प्यायला.
दूध पण नाही वेगळंच काय.
जनावर शेंगदाणे आहेत ना.
काय पाहिजे तुला? काय पाहिजे?
चल तुझ्या जाग्यावर.
राहून दे, जा ग, जा जा जाऊन बस जा, गार लागतंय इथं.
चल तुझ्या जाग्यावर चल तिथं चल जाग्यावर.
नाही ऐकायचंच नाही तिला. हम्म झालं सांगून.
काय पाहिजे ग बाबा?
हे असं असतंय.
चल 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 तुझ्या जाग्यावर चल. हे खायचं कोण? आम्ही खायचं का? कोणाला ठेवलंय ती दूध? अं, ब- तसंच सांड अं, ह्याच्यात भांड्यात ठेवलंय ती.
तक तक तुझ्या बापाला बोलायला पण ना झालंय, काय नक्की बोलावं ती पण कळना झालंय.
भांड्यात दूध ठेवलंय तिला तर ते खायचं वय ना तिला. मग मग इकडे चल आणि तिकडे चल करते.
बाई.
हा ओरडू नका तिच्यावर.
ग. वरडायचं बघा मग. नाही
बाप
माझ्या बाबू
वरडायचं तिला.
पप्पा ओरडते तर वय बाळाला, पप्पा ओरडते तर वय सोन्या.
का बाबू पप्पा का
चल उठ उठ आणि चल जाग्यावर तुझ्या.
आपण त्यांच्या घर उन्हात बांधू.
उठा, चल तुझ्या जागा.
चल इथं बस, चल इथं तुझ्या जाग्यावर.
पप्पा ओरडा करा.
जा जा वर जाऊन बस, गार लागतंय. जा बाळा जा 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 झोप
पुन्हा ती तुमच्यावर चिडली तर बघाच मग.
चल उठ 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 लवकर लवकर लवकर.
झोप, उठ उठ उठ,
चल इथे, चल इथं.
जा वर.
हा.
तुला कळलं ना तुझे, कळलं ना?
काय हो भिली की तुम्हाला.
राहू द्या.
नाही ती तिचं काय दुखतंय का काय होतंय ते सांगता पण येईना त्याला आणि कायच होयना, नुसतंच ही करतंय या. हम्म, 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 हम्म.
चल हाताला धरायचं आणि चल मग खोटं चल.
नुसतंच कालवा करून दिलाय तिने.
पाणी प्यायचंय का?
ना.
काय पाहिजे तुला? काय पाहिजे?
झोप आली का?
झोप आली का?
झोपीत अशी.
झोप. ती पण नाही.
काय बोलतंय ती पण कळना मित्रांनो, तिचं काय बोलणं पण कळना, कायच नाही.
काय करू सांग?
बघू आता तिला उद्याच्याला म्हटलं दवाखान्यात घेऊन जावं. तर चला बाय मित्रांनो.